नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रारंभी सोलापूर, तुळजापूर, धाराशिव ह्या रेल्वे मार्गाला मंजुरी दिली आणि कामाचा शुभारंभाचा नारळही त्यावेळी नरेंद्र मोदी यांनी वाढवला होता. पण कामाला अद्याप सुरुवात झालेली नाही. आता लवकरच या मार्गाच्या कामाला सुरुवात होईल अशा आशा पल्लवित झाल्या असून <clears throat> या 110 किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गातील पहिल्या टप्प्याच्या निविदेची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. धाराशिव रेल्वे स्टेशन ते तुळजापूर आणि थोडं पुढं या अंतराचं जवळपास 40 किलोमीटर <clears throat> अंतराच्या कामाची निविदा निघाली असून त्यासाठी ज्या कंपनीनं ही निविदा घेतली आहे तिनं 487 कोटी रुपयाचं टेंडर भरलेलं आहे आणि ते निविदेच्या अंदाजित रकमेपेक्षा 10% कमी आहे. या पहिल्या टप्प्यात चांजा, वडगाव सिद्धेश्वर, तुळजापूर या रेल्वे स्टेशनची कामं, त्याचबरोबर एकेरी लोहमार्ग 20 किलोमीटरच्या पुढचा एकेरी लोहमार्ग आणि 10.17 किलोमीटरचा दुहेरी रेल्वे मार्ग असं या कामाचं स्वरूप असणार आहे. या रेल्वे मार्गामुळं महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाईचं मंदिर रेल्वेच्या नकाशावर येईल आणि यामुळं धाराशिव जिल्ह्यातील धार्मिक आणि इतर पर्यटनाला वाव मिळेल अशी आशा आहे. लवकरच हे काम सुरू व्हावं हीच अपेक्षा आणि ते निर्धारित वेळेत पूर्ण व्हावं असा <clears throat> जनतेचा <clears throat> मानस, जनतेचं मागणं आहे. असो, जिल्ह्यात बालाघाटाच्या पठारावर वसलेला धाराशिव जिल्ह्यातला जवळपास 70% भाग आहे आणि या पठारामुळं येथे <clears throat> ऊर्जा निर्मितीसाठी, वाईंड एनर्जीसाठी बऱ्याचशा कंपन्यांनी जागाची खरेदी, काहींनी करारावर जागा घेतल्या असून सर्वत्र या पवन ऊर्जेची चातेची मोठमोठे टावर्स आपणाला आता दिसू लागले आहेत. पण याचबरोबर एक अपप्रवृत्तीनेही जिल्ह्यात प्रवेश केला आहे आणि ती म्हणजे दहशत निर्माण करण्यासाठी गुंडांच्या टोळ्यांचा वावर. जिल्ह्यात यापूर्वी 5-6 खंडणी किंवा कामात अडथळा या आणण्याचे गुन्हे दाखल झालेले असून आता तर पुण्या मुंबईतले गँगस्टर यात उतरल्याचं पाहायला मिळतंय. परवा पुण्यातील आयवळे या टोळीनं वाशी तालुक्यात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एका च्या घरी जाऊन बंदूक, तलवारी दाखदाखवत तुमचा मुलगा कुठं आहे असं त्या गृहस्थाच्या पित्याला विचारलं आणि आम्ही त्याला जिवंतच मारणार अशी धमकी देत त्यांनी तिथं थोडा वेळ गोंधळ घातल्याचा प्रकार घडला आहे. याबाबत संबंधित व्यक्तीच्या पित्यानं वाशी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदविला असून त्याचं आता पुढं काय होतं हे आपण हे पाहायचं आपल्या आता हातीला आहे. पण विकास होताना अशा अपप्रवृत्ती पण येत असतात, पण त्याला वेळीच रोखण्याचं काम आपणाला करावं लागेल आणि त्यासाठी सर्वांनी जागरूक पण राहावं लागेल. परवा अण्णाभाऊ पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी जिल्ह्याचा दौरा केला. त्यांनी जिल्ह्यात या महामंडळाकडून वितरित झालेली कर्ज, त्याची वसुली, पुढील आराखडा याबाबत सविस्तर चर्चा केली आणि या महामंडळाकडून जी प्रकरणं बँकांकडे पाठवली जातात त्यात राष्ट्रीयकृत बँका खोडा घालण्याचा प्रयत्न करत आहेत असाही त्यांनी आरोप करत <clears throat> यावर सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे असं आपलं म्हणणं मांडलं. नरेंद्र पाटील यांच्या अनेक मराठा तरुणांनी भेटी घेतल्या आणि योजना सुलभ कराव्या, या आमचा कुठला प्रकल्प मंजुरीसाठी जास्त वेळ जाऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.